वादा आमचा श्रीमान दादा 2025.
काळाची गरज आहे. हो हो, चला.
आम्हाला पण गरज आहे.
हो, कोकण माझंच आहे.
कोकण आपलंच आहे. ए दादाची पण परीक्षा आहे. अरे बापरे.
पण हा कोण आहे? हा या एरियाची शान कोणी ही?
GT.
अरे मला टनच भेटत नाही. मी कुठे गेलो? ते छोटे छोटे आहेत ना गॅस, ते कळत नाही, टन आहे, पण मस्त आहे.
चल दादा.
आलो. चला चला.
चल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या एच फोनवर. तर भावांनो, आज ना एकदम भारी गोष्ट आहे, म्हणजे ती म्हणजे परत एकदा श्रीमान दादा, आपला श्रीमान लेजंड, यार तो व्यक्ती भारीच आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, I am the one of the biggest fan of him. आणि खरंच तो भारी व्यक्ती आहे, असं नाही आम्ही त्याचे फॅन, फक्त तो एक मोठा यूट्यूबर आहे. म्हणजे त्याचा स्ट्रगल मी 2018 2017पासून पाहतो आहे. सो अरे यार, त्याच्याबद्दल काय बोलणार यार. तो माणसाची तुम्ही स्ट्रीम बघा एकदा, तुम्हाला तो नाही आवडला ना तर माझं नाव मी चेंज करतो. तर त्यालाच भेटायला जातो सकाळी सकाळी, सकाळी सकाळीच नाही, माझी सकाळी सकाळी असेल, कारण मी लेट झोपतो, लेट उठतो. त्याच्यामुळे 10 वाजता मित्राचा फोन आला. मी मस्तपैकी झोपलेलो आणि अनिकेत म्हणून मित्र आहे, त्याचा फोन आला की श्रीमान आणि बाकीची जी गँग आहे आपली श्रीमान लेजंड फॅमिली, म्हणजे त्याचे जे मित्र आहेत सगळे, तर ते सगळे आलेले आहेत. तर नीलम कंट्री साईड आपल्याकडे जे जाणवले नीलम कंट्री साईड आहे तिथे थांबलेले आहेत असं त्याने मला सांगितलं. सो म्हटलं, म्हणजे मी पण त्याला म्हटलं की चल तू येतोस आता, तो कामाला गेला आहे, सो तो नाही आहे. बट आता शुभम आणि अजिंक्यला मी झोपलेल्यांना जागा केलं आहे आणि मी चाललो आहे तिकडे. तर येस, आता मी चाललो आहे, मी आहे, शुभम आणि अजिंक्य. तर चला आपण जाऊया चांदवलीला, बघूया श्रीमान भेटतो की नाही, कारण भेटला तर पाहिजे. आणि तसा तो असेल ना तर भेटणार तो, बाकीच्या लोकांसारखा तर नाहीच आहे तो, त्याच्या प्रत्येक फॅनला भेटून जातो. सो परत एकदा आपला फॅन बॉय मुमेंट आहे, कारण मी तिसरी वेळ आहे भेटायची त्याला, कारण पहिल्यांदा मी देवगडला भेटलेलो लग्नात, सेकंड टाईम इथे इव्हेंट होता नीलमकंठी साईडला तेव्हा, आणि आता थर्ड टाईम आहे. सो परत एकदा आपण श्रीमान लेजंडला भेटायला चाललो. आणि हे जो मुमेंट आहे ना, आम्ही 10 वेळा जरी भेटलो, दिवसातून 10 वेळा जरी भेटलो ना त्याला, तरी ते कमीच आहे आमच्यासाठी. कारण श्रीमान श्रीमान आहे आणि श्रीमानच्या प्रत्येक फॅनलाही माहिती आहे आपलं श्रीमान किती महत्त्वाचं आहे. तर मग त्याला रोज जरी भेटलो आम्ही तरी आमच्यासाठी ते कमीच आहे. सो चला. अरे बघा, हय नीलम कंट्री साईड हॉटेल जाणवलीतला.
सॉरी, कल्याण.
दादा आणि थांबले आहेत. हे बघा, इकडे त्यांची सगळी वाहनं म्हणजे जे घोडे लावलेले आहेत, एक एक ZX10R, Hayabusa असतात, एक्सपल्स, सफारी, हे सगळे इकडे लावून आतमध्ये आहेत दादा.
ती कल्याण, ती पण
आणि तर आता बाहेर कधी येतात ते बघूया.
जरा. अरे.
नीलम कंट्री साईड मागच्या वेळी तेच इव्हेंट होता तो कोकण सन्मान, त्यावेळी आम्ही भेटलेलो आणि आता परत भेटलो. अनिकेतला दिसले गाडी आणि अनिकेतची शार्प नजर त्याच्यावर पडली. आणि आता चला बघूया कधी भेटता दादा. आणि अनिकेतच नाही हा सांगल्यान तो. जैसे आ रहे वैसे पीछे जा रहे भाई.
त्या
ओहो, किंग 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 विक्रांत सक्सेना.
ना. भाय.
शुभम खाया काकू,
वर्कआउट सुरू झाला ना आता.
पण ह्याका बारीक कसं वाटलं. आपण नंबर घेऊया झाला तरी एकदम ग्रुप बनवूया.
ऐक, ग्रुप बनवूया झाला तरी.
काही लोक डायरेक्ट मेसेज करायचो.
ऐक, माझं फुल फोटो काढ आणि माझा एक फुल फोटो काढ.
दादा येतोय खाली?
हो, येईल ना आता, इकडनंच जाणार ना बाबा, तिकडनं कुठून उडून जाईल तो.
नाही ना, तो माणूसच डेंजर आहे.
काय भरोसा नाही ना,
नाही नाही, तो माणूसच डेंजर आहे.
नाही तरी पण भरोसा नाही ना.
नाही नाही, आहेत.
तसं आम्ही दोन वेळा भेटलो त्याला, तसं काही विषय.
गाइस देखो, मजाक नहीं कर रहा हूँ, कल ब्लॉग यहीं खत्म किया था और यहीं से शुरू कर रहा हूँ, क्योंकि अंदर हम खिजाड़ जैसे बिहेव किए, गाड़ियां सब यहाँ हैं और सुबह सुबह देखो बांधिलकी फैमिली, ये जिधर भी जाए ना हर जगह ढूंढ ही लेते रहे अपने को.
हॅलो श्रीमान फॅमिली, नाद नाही करायचा.
बस क्या ब्रो, परफेक्ट एकदम परफेक्ट.
मी सकाळी आलेले, त्याच्यानंतर माझी एक तास थांबले, 7 ते 8 माझी प्रॅक्टिकल एक्झाम होती म्हणून मी रिटर्न कुडाळला गेले आणि प्रॅक्टिकल एक्झाम करून आले.
ये मैम थोड़ा गिल्ट दे रही है, पर अभी क्या करें.
अरे कल से मेरे को कल आने के लिए बोला, कल आने के लिए बोला, यहाँ पे खड़ा था मैं, यहाँ पे जिम को आया, बाद में यहाँ पे खड़ा था.
भाई मराठी.
सुबह 7 बजे किसने स्टोरी डाला था? कौन था वो?
ये क्या?
आप थे क्या वो डालने वाले?
हाँ, मैं था.
मैंने देखा था सुबह. पर चलो ठीक है, अभी आते हैं वो, आपसे मिलाते हैं सबको, फोटो खिंचाते हैं और निकलते हैं.
हां,
ये है प्लान. अभी आगे आप लोगों से तो कब बात करूंगा पता नहीं, बट इन लोगों से कर ली, आप लोगों से कर ली, एक ही बात. ठीक है,
लव you.
Love you.
आणतो त्याला.
ओके.
नक्कीच आम्ही वा त्याच्यासाठी दुसरा चहा मागून घ्यायचा आपण.
असं बारीक दिसता रे. क्लास म्हणजे सुब्रत, तुझ्या घे ना, तुझ्या घे.
कर्नू बाय, कर्नू दादा एकच वादा.
सुब्रत अगं
करणं. हे तो बघ कोल्ट, हे तो बघ कोल्ड स्टार्ट करतो. जा थंय जाऊन कर, जवळ कर ना. आता ह्यो थोडं कर आणि त्याचं कोल्ड.
एका बाहेर रिव्हर्स घेताय ना माका का.
हो, त्याची करता तो कोल्ड स्टार्ट करता. हा, जा ना, जवळ जा, जवळ जा, जवळ जा, जवळ.
आता गाडीत सांगूची गरज आहे का? इथपण आवाज येतात आता.
अरे जवळ घे ना, जवळचो ह्या वाईब काय ते नंतर बघ. जस्ट स्टार्ट हो.
सावलीत राहा.
हो हो.
काय बसा शिकल्या बसाची फायरिंग केलं.
मनी म्याव देख.
आणि म्याव.
वरतीचा.
काय करो, ऑप्शन नहीं था हमारे पास, राइट क्या?
येस.
बरोबर जमतो रे गाडी चालू.
येस.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या परत लवकर फोटो काढा, म्हणजे या परत जाऊ नको वरना खाली फोटो.
ए अप्पू, बोल्ट एकदा गेला का?
हां, तुम्ही ह्यावेळी कॅमेरा ना, मागचे पण कॅमेरा काय उपयोगाचा नाही तुका.
हो, आणणार होतं हे तू हादरा सेटिंग करत बसलो मध्ये.
काय गेलो तो? पण माझं वन प्लस होतं ना, मरू दे. हां.
हा, मागे ठेवा टांगला असतं फोटो काढून.
फोटो काढू
हो, पण ह्याच्यात बेकार मी काढतोय
मागे लटकवलं असतं व्यवस्थित.
कॅमेरा, आपण उपयोगाचा नाही.
फोटो काढतो ते का सांगू, काढतो फोटो. तुझ्याकडे ते हे का बघ, चावीचं लीटर कुठे आहे?
ए तुला
राहिलं का बघ. आईला घरी जायचं पर्यंत मला टायर पण नाही राहणार. अरे हे कुठे आहे? खाल्लं का?
कुठे?
गोळी संपली, खाल्लं वाटतं.
<laughs>
माझ्याकडे आहे गोळी. तुझ्याकडे आहे का बघ रे, तुझ्याकडे आहे का?
AirTag AirTag
AirTag AirTag.
अरे श्रीमान है किधर रे?
आता आरोप कोणावर माहिती?
काय कामाचं नाही ते.
याची व्हिडिओ काढू.
हे हे हे.
उधर ही देखो जिधर आप चढ़े हो.
वादा आमचा श्रीमान दादा. डायरेक्ट तू वरतीच गेलो रे पोरगो.
हो राणे भाई.
दादा.
ए अप्पू, खाली येऊन कारण त्याचा चेहरो पूर्ण आहे.
मी पण कॅप, माझी कॅप.
तुझी कॅप तुका माहित.
काहीतरी हा ना, मरू दे.
मोबाईल तर एकच आहे.
दादा खाली आहे ना.
तेव्हा खाली.
अरे पाय हे नाही ना, पायात या ना, नाही नाही, इथे थांबा, काय विषय नाही.
तुझा पहिलं फोटो काढू. मोबाईल दे.
हे बघा आमचे मनी म्याव इथे बसलेले आहेत.
ब्लॉग चालू आहे का?
हा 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 मिस्टर राणे.
अरे एवढं ऊन आहे ना, काय सांगू, मी काळा पडेल.
हा हा
तुम्ही यांच्या राणेसारखा काळा नको मला दिसू. वाट लागणार बाईक वर आहेत ना तुम्ही त्यात. त्यांना बरं आहे रे, या करणला तर आणखी बरं आहे, कारण मी काळा पडेल ना, माझ्यापेक्षा तो चिकना दिसेल ना मग.
कर्णू दादा
हा माझा दोस्त, त्याला बघा काय झालं जरा.
काय झालंय? त्याला झोपेतना उठवलंय तुम्ही, झोपेतना उठवलंय त्याला.
राणे आणि आपला अभि भाई ना.
ही ओरिजिनल सही नाही आहे, कृपया बँकेत जाऊन कोणती हे करू नये.
इकडे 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 इकडे.
इधर बिग फॅन हो रहा है भाई.
ना याची पेन पेन पेन
राणीची घेतली, राणी घेतली, माझा नंबर संपलाय.
घेतले ना राणे मला पाहिजे, त्याची नाही घेतली. पे पेन दे, पेन दे.
तुला पण सही पाहिजे इकडे का?
एवढा भेटला मग पाहिजे.
बाबा पाठची सही श्रीमानच्या जाता नाही, बाकीचे सगळं गेलं तरी चालेल.
मी काय सांभाळून घेऊ. अभिला साईन
चंटू बंटू पिंटू
सगळ्यांची सही घेतोय, बघावा काय ते, आपल्याला काय सांगायचं नाही.
एनव्हीडी किधर आहे? सक्सेना, सक्सेनाची घेतली ना, सक्सेना घेतली.
नाही वाटत नाही, प्लॅन वेगळे पण होऊ शकतात तुमचे.
नक्की
मध्येच तुम्ही कुठेही जाऊ शकता,
कुठे?
थांब, पेन दे.
तुम्ही मध्येच कुठेही जाऊ शकता.
अरे काय सांगता येत नाही रे, यांच्या कुठे नादी लागतो, मध्येच मानत आलं का झालं.
तो विक्रांत दादा बोलवता ना, मला मध्येच उठवलं, 5 वाजता सांगितलं चला.
काम 25 करण
करू दादा इथे तुमची आठवण काढली जाते.
गाडी अनलॉक कर.
ते काय केलं तू? दाखव सगळ्यांच्या सही आता, चल.
श्रीमान भाईची बाकी आहे भाई, मेन साईन बाकी आहे, ती पण ही बघ.
बॉस बाकी आहे. हा बघा साईन घ्यायला गेलाय वरती श्रीमान दादाची. श्रीमान दादाचा कंटा येणार. मी लांबच राहतो तरच बरोबर येतं ते फ्रेममध्ये. लांब कंट्री साईड.
एवढे फ्रँक नका हो तुम्ही. अच्छा टेम्पररी, टेम्पररी.
<laughs> सांगितलं असतं तर झालं असतं रे.
कधी उजाडेल आपण बघू.
नक्कीच वर्ष येत आहे, नवीन वर्ष येत आहे 2025.
काळाची गरज आहे. हो हो, चला.
आम्हाला पण गरज आहे आता.
हो चला.
हां, राणे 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 राणे, ये क्या हो रहा है भाई? अरे अरे,
आली आहे मी, करून आली आहे एका तासात.
ए दादाची पण परीक्षा आहे.
सक्सू लय बेटा.
प्रॅक्टिकल होता.
अरे बापरे.
आपली बाहुली बांधिलकी नाव बघ केवढं मोठं ठेवलंय, थोडं छोटं वाटतं.
एक मला बोलायचंय, बांधिलकी नाव त्याने खूप मोठं लिहिलंय, पण गॉगल बिगल कुठला आहे बघ.
हा हा हा,
टोपी बघ कोणाची आहे.
कळलं नाही अजून.
हा? काही पण असो, लेकिन आपला भाई हो.
हा घालायला पाहिजे राणे.
हा, राणीचा बादशाह बाबा.
किंग मेकर, किंग मेकर.
हा मेकर येतो.
देऊ का? चला.
चला, स्टार्टर बसला बघ तिकडे.
चला
हीच ती वे.
ते जा त्याचा गाडी.
चला म्हणतो, हीच ती वे.
हे तर 100% मेन आहे. I love Malvan बांधिलकी.
अबो मोबाईल कोण माझो?
पण हा कोण आहे? हा या एरियाची शान कोण ही? माफ कर. नाही नाही.
GT तर नाही. भावानं दादा गेला वाटतं डायरेक्ट पुण्याला. अजून येत नाही, अजून येत नाही. आला रे बादशाह शहंशाह दर्या.
अरे मला टर्नच भेटत नाही. मी पुढे गेलो, ते छोटे छोटे आहेत ना गॅप, ते कळत नाही टर्न आहे, पण मस्त आहे.
ते पळते का तिथे?
हा
पळते ना?
मी 80 पर्यंत गेलो.
तू का तिथे थांब ना.
एक राऊंड मारतो. अरे
कोणता आहे पण
पाठी जा. तर तुका सरळ भेटेल.
आता मी येतच नाही.
आणि तो ते फटाके पण आपल्या हातात आहेत.
दोन्ही काम करून घेतलं, फोटो पण काढलाय.
चला आता काळजी घ्या, खूप मस्त वाटलं, धन्यवाद आल्याबद्दल. कोकण माझंच आहे, म्हणजे आपलंच आहे, चांगलंच वाटणार ऑब्व्हियसली.
कोकण आपलंच आहे, तू पण कोकणचाच आहेस, तिथेच राहा.
हा हो, कोकणात आपलंच वाटतं रे. चला भेटूया, काळजी
चला
नक्की
चला जाऊ.
चला भाई, जाऊया.
परत या.
प्रेम खूप.
ध्यान रखो भाई.
हो येस.
बस बना गाडीचा.
अरे
पेटवतो सगळे बघ.
लो नशीब येतोय ना आज
पाणी निघला भाई, अशी लेमटोली ना. हा पण आता थंडी कशी त्यावर आहे, थंडी जरा जास्तच आहे.
जरा
रडलो रे रडलो.
डोळ्यातून पाणी आलं.
चला तनू मॅडम चालवा गाडी. भावांनो thank you so much. कुठे गेला? ना ते गाडी एकदम बादशाह गाडी आणि
हां हां हां.
Thank you.
देतोस का अभि दे मग तर 15,000 दे.
आता हात लावू नको.
एक एक फटक्याचा हिशोब घेतील माझ्याकडे.
चालेल सर, बाहेर
हे पेट्रोल इथे भरायचं का पुढे भरायचं रे?
चला पेट्रोल पंपावर.
एक काम कर, बाहेर जा, बाहेर जा, गाडी काढ, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
हा हिला
अरे जातोय राव, मग बाहेर काढू शक. चला चल दादा, भेटू परत नक्की.
लास्ट टाइम तब से हमारे साथ ही अभी. तो बघ कसा चाललाय, तो बघ कसा चाललाय. बाबा, आता रायडर लोक आवडायला लागले रे आम्हाला.
तुम्ही काय कमी आहात?
हे खतरनाक वाटत होती ना गाडी.
पण ती जीटीचा मस्त पेट काढला, जीटीचा मस्त पेट काढला त्या.
हा,
कुठून जाऊन आला?
इथेच टर्न आहे पहिला.
पहिलाच टर्न ना?
अरे मी कसला गेलो माहिती का आईच्या गावात, कसली पळते रे ती पण.
अरे भारीच आहे. सध्या यंगस्टरची ती एकदम जान बनली आहे.
जीटी जीटी काय बोलतो, GT 650.
650.
यो यो
हनी सिंग. चला दादा, त्यांना म्हणतो
फुल करा.
काम यावं.
आप भी कर रहे थे पहले.
हो हो.
त्यांचा आवाज येतो ना मला हेल्मेट.
हा.
आता करणला मारा रे गोळी, त्याला हुसको जरा.
करुदा
बरोबर आहे.
करुदा, आबा मारा गोळी म्हणतो तुला.
टँग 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 टँग.
ध्यान से देखिए इस आदमी को, ये जो देखा. अरे चालू आहे, बघितलं नाही, चालू आहे.
अरे काय रे, मी चाललंय
अरे बापरे, काय रे तुझा आपली आहे नुकसान ना तिकडे लाव आहे. हे पेट्रोल पंपवाला म्हणत आज माझा बाहेर आ गया.
हो, म्हणजे 3 टक्के जागे रे टाके.
तीन टाकी फुल, तीन टाकी फुल झाली जागेवर. चल दादा,
चला चला, ए आधी चल.
चल. हा ना.
आपले आपले होंडा गाडी.
तर भावांनो, आमचा मिशन असा सक्सेसफुल झालेला. श्रीमान दादा भेटलो, परत तन्वीदी भेटला. का आला?
गेले बघ असले सर सर आहे.
ते आता भेटत नाही.
तू नको घेऊ.
काय पेट काढलं नाही गाडीचं आहे.
आणि आता गाडी कोण चालवता?
ती मला त्या ह्याचं तर वाटत लावलं नाही काय ते आपली GT करणू म्हणता काय मजा येईल म्हणता तकडे गेलाय पण.
कोणचं? GT बाबा बाप पेटवला. अरे डोळ्याचं पाणीला ते जेवढी गाडी पेटवला.
तर अनु आमचा मिशन सक्सेसफुल झाला. बिचारे ही बघा, ही लोक तर तिकडे आहेत ना, पाठी तिघे पोरगे जातात ना, हे ते सकाळपासून येऊन राहिलेलं, सकाळपासून म्हणजे 9-10 वाजल्यापासून नव्हते.
चल तुझे ती मध्ये अरे ते ह्याचो नंबर घेऊ फोटो. तू ते कोण गेले हे ना ते दुसरे त्यांना उभं उभं व्हिडिओ केलेला आहे.
काय आहेत ते पोरगे, तो कोण हा माहीत नाही, त्याने 2-4 फोटो मारला.
ना ना फोटो नाही रे, व्हिडिओ केलेला, व्हिडिओ उभे माझ्या लक्षात ना.
तर अनु जा इला तो मिशन आपला सक्सेसफुल झाला. आता चला, व्हिडिओ आवडतो तर श्रीमान फॅमिली लाईक शेअर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा यार.
आणि स्मितच्या आहे तो ओळखीचा अबे ते काय म्हटला भाई तुला दोन वेळा, म्हटलं दोन वेळा स्टोरी टॅग केलं. आता मी चढावला का करतो ते रॅपिड टाकायची.
आणि परत श्रीमान येतो तर असंच कॉन्टॅक्ट करत राहा. आता अनिकेतने सकाळी बघितलं आणि दरवेळेसारखा तो अनिकेतची नजर असता, सो त्यांना बघितलं आणि परत सकाळी मस्तपैकी झोपलेलं आहे मी. झोपेतनं उठून मग ह्यांका उठवलं दोघांका आणि इलय. आता श्रीमान इलं तर भेटाक तर व्हा बाई, श्रीमान जीव हा, बाकी कोण असान ते किती मोठा असान ते मी भेटाक येत नाही बाबा ते का, पण श्रीमान जीव आपलो आणि यस श्रीमान फॅमिली जीव आपली.
मागच्या घेतलं ना त्यांना ऍक्टरचा
तर हॅशटॅग बांधिलकी. नक्की भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आपले हे कॉन्टेंट नाही, माझं कॉन्टेंट ट्रेडिशनल हा, गावच्या गोष्टी आहेत, पण श्रीमान हे वेगळंच कॉन्टेंट आहे, पर्सनल वेगळं कॉन्टेंट आहे.
आता लक्षात आहे. अबे हो लक्षात ठेवतो.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.